पायीवारी करत पंढरपूरला विठुराया आणि रुक्मिणीच्या दर्शनाला आलेल्या एका वारकरी महिलेने विठ्ठलाच्या पंढरीत शेवटचा श्वास घेतला. या महिला भक्ताचा पंढरपुरात हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. द्वारका चव्हाण वयवर्ष एकसष्ट, राहणार जातेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड असं या महिलेचं नाव असून या दुर्दैवी घटनेबद्दल पंढरपूरमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. द्वारका चव्हाण या गावातील विनायक महारड मरकड यांच्या दिंडीत सहभागी होत्या. मागील वीस दिवसांपासून ते आळंदी ते पंढरपूर पायवारी करत त्या काल बुधवारी पहाटे पंढरपुरात पोहोचल्या. त्यानंतर चंद्रभागेत त्यांनी आंघोळ करून पांडुरंगाला प्रदक्षिणा घातल्या. पंढरपुरातील लाखो वारकऱ्यांच्या आनंदमय सोहळा पाहून या वारकरी महिलेचा विठ्ठल नगरीत मृत्यू झाला. या वारकरी महिलेच्या आकस्मिक मृत्यूमुळे चव्हाण कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महापूजा केली. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, मुलगा खासदार श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे आणि नातू रुद्रांश शिंदे असे संपूर्ण कुटुंब उपस्थित होते. विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आपले कुटुंब आणि मानाचे वारकरी आहिरे दाम्पत्यासह रुक्मिणी मातेच्या दर्शनाला गेले. त्यानंतर रुक्मिणी मातेची दुधाने अभिषेक घालून पूजा करण्यात आली. दरम्यान प्रसाद म्हणून श्रीफळ, तुळशीहार आणि पुष्पहार मुख्यमंत्र्यांना देण्यात आला. विठ्ठलाच्या पूजेसाठी मानाचे वारकरी यंदा नाशिक जिल्ह्यातील दाम्पत्य ठरले. सटाणा तालुक्यातील अंबासन गावातील बाळूशंकर आहिरे वैभव वयवर्ष पंचावन्न आणि आशाबाई बाळू आहिरे वयवर्ष पन्नास यांना संधी मिळाली आहे. आहिरे दाम्पत्य गेल्या सोळा वर्षांपासून पंढरीची वारी करत आहेत.